तर जय महाराष्ट्र मित्र, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. मित्र, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ अपडेट झाल्यानंतर, सुटल्यानंतर, अपलोड झाल्या झाल्या तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्र हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्र, ही आपण तुमच्या सांगण्यावरनं भरपूर जणांचे कॉल मेसेज आले होते की आम्हाला एक गावरान बघा, गावरान बघा, जेणेकरून आमच्या घरी घरी दूध पुरलं पाहिजे, आम्हाला डेअरीला दूध लागत नाही, तर गावरान गाय घेऊन या. तर त्याच्या खास फरमाईशनुसार आपण गावरान गाय आणलेली आहे. एकदम स्वस्ताची आहे, तुम्ही किंमत ऐकून दंग व्हाल. फक्त 25,000 रुपयाची किंमत लावलेली आहे आपण. हिचं तुम्ही मला पिल्लू दाखवल तर एक नंबर असं कालवड आहे संघ, एक लाल कंधार कालवड बोलू शकतो. ही पण लाल कंधारमधूनच आहे, पण थोडीशी झालेली आहे, म्हणजे तिसऱ्या विताना असल्या कारणास्तव थोडी तुम्हाला गाय लोड दिसत आहे आणि इल्यामुळं गायचा थोडासा बांधा जे आहे ते तुम्हाला वेगळा दिसेल. गाय तुम्ही मित्र बघू शकता, एकदम शांत संयमी गाय आहे. एकदम कासेला तुम्ही गाय बघू शकता, कासेमध्ये तुम्ही हात घाला, एकदम शांत संयमी गाय. असे सड तुम्ही बघू शकता, कास दाखवा मित्रांनो, तुम्ही कास बघू शकता, एकदम कासेला अशी सुंदर अशी गाय. आणि ही गावरान, तिला आपण गावरान बोलू शकतो. ही गावरान गाय फक्त आणि फक्त 25,000ला तुम्हाला देण्यात येईल. आपल्या फार्मशिवाय तुम्हाला अशी किंमत कुठंच मिळणार नाही आणि एवढ्या शांत संयमी गायीही तुम्हाला कुठंच मिळणार नाही. तर ह्या फक्त आणि फक्त आपल्या फार्मला आपण उपलब्ध केलेल्या आहेत. तर ह्या गायी जर तुम्हाला हव्या असतील तर आताच मला संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. आणि मित्र हो, तुम्ही ही गाय घेऊन जाऊ शकता फक्त आपल्या फार्महून. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आताच संपर्क साधा, आताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. धन्यवाद.